नमस्कार, पोलीस वार्ता न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. आचारसंहितेच्या नाकाबंदीमध्ये कारमधून वीस लाख रुपये किमतीच्या सोन्याच्या वस्तू जप्त. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुक्ताईनगर येथील परिवर्तन चौकात नाकाबंदीमध्ये एका संशयित कारमधून वीस लाख रुपये किमतीचे दोनशे एकोणऐंशी ग्रॅम सोन्याच्या वस्तू आढळून आल्या. या प्रकरणी मुक्ताईनगर पोलीस ठाण्यात नोंद घेण्याचे काम सुरू होते. या संदर्भात अधिक माहिती. राज्यात नुकतेच लोकसभा निवडणुका जाहीर झाल्या आहे. या अनुषंगाने जळगाव जिल्हा पोलीस दलाच्या वतीने नाकाबंदी करण्यात आली असून याच अनुषंगाने मुक्ताईनगर पोलीस ठाण्याच्या अंतर्गत शहरातील परिवर्तन चौकात अशा पद्धतीने नाकाबंदी असताना मुक्ताईनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप धूमगहू, police head constable Chhotu Vaidya, police Naik Prashant Chaudhari, Pravin Jadhav, Abhiman Patil यांना एक संशयित कार दिसली. त्यांनी सदर कार थांबवून चौकशी व तपासणी केली असता कारमधून वीस लाख रुपये किमतीचे दोनशे एकोणऐंशी ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या वस्तू सापडल्या. दरम्यान या प्रकरणी कार चालक भवरलाल जेठमल जैन, राहणार जळगाव, याने उडवाउडवीचे उत्तर दिल्याने पोलिसांनी कायदेशीर कारवाई करण्यासाठी कारमधील सोन्याचे दागिने जप्त केले असून ही कारवाई पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली मुक्ताईनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नागेश मोहिते, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दुनगहू यांच्यासह पथकाने केली आहे. पोलीस वार्ता प्रतिनिधी अतुल जावरे, मुक्ताईनगर, जळगाव.